नमस्कार, मी सचिन चव्हाण, M C N news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
विधिमंडळात अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांचा पी ए किशोर पाटील याने विविध शासकीय कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांकडून तब्बल पंधरा कोटी रुपये उकळल्याचा आरोप आज माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी एका पत्रकार परिषदेत केला आहे. त्यांनी या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी लक्ष देऊन गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील केली आहे.
विधिमंडळ अंदाज समिती अध्यक्षपदावर वर्णी लागल्यानंतर आमदार अर्जुन खोतकर हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. त्यांचा पीए असलेला किशोर पाटील याने विविध शासकीय अधिकारी आणि कंत्राटदारांकडून तब्बल पंधरा कोटी रुपये उकळण्याचं कारण यामागे सांगितलं जात आहे. अनिल गोटे यांनी या प्रकरणात माहिती समोर आणली असून माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी विधिमंडळ अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांचा पीए किशोर पाटील यांनी पंधरा कोटी रुपये उकळल्याचा आरोप केलाय. ते एवढ्यावरच थांबले नाहीत तर त्यांनी या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून गुन्हा दाखल करावा अशी मागणी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे.
अंदाज कमिटीचा पूर्वनियोजित दौऱ्याच्या अगोदर किशोर पाटील नावाचा व्यक्ती, जे अर्जुन खोतकरचा पी ए, आश्वासन कमिटीचं नाव, अंदाज कमिटीच्या नावाने अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर अशा लोकांकडून एकूण पंधरा कोटी रुपये त्यांनी जमा केलं. त्या पंधरा कोटीपैकी पाच कोटी काल त्या विश्रामगृहामध्ये पकडले गेले. अगोदर मी अनिल गोटे यांना मनापासून अभिनंदन करतो, कारण या वयात एक मोठा भ्रष्टाचार त्यांनी काढला. अंदाज कमिटीचे अध्यक्ष तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपले जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर आहे आणि किशोर पाटील त्यांचा पी ए. जोपर्यंत अध्यक्ष पी एला बोलत नाही तोपर्यंत पी ए काही काम करत नाही. आणि हे जे पैसे गोळा झाले त्याचा मुख्य आरोप अर्जुन खोतकर आहे. अनिल गोटेने तक्रार केलेली आहे, संजय राऊतने तक्रार केलेली आहे.
काल रात्रीपासून काल रात्री मला लोकशाही पेपरच्या वार्ताहरचा फोन आला होता की असं असं मॅटर झालं. मी रात्री बघितलं आणि अनिल गोटे मागणी करत आहे की लाच लुचपत प्रतिबंध जे आपली असं आहे त्याला हे म्हणतात अँटी करप्शन, त्यांनी दाखल घेतलं पाहिजे, दखल घेतलं पाहिजे किंवा पोलीसच्या एस पीला बोलले ते दखल, पण कोणी तिथं आले नाही. कारण सरकार यांची दाबण्याचा प्रयत्न करतात. एकीकडे देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी सांगतात ना खाऊंगा ना खाने दूंगा, मग हे काय? माझा पहिला प्रश्न आहे. तीन दिवस अगोदर लोकमत पेपरमध्ये सन्मान्य मुख्यमंत्री यांचा एक निवेदन होतं की जे कमिटी आहे त्या कमिटीमध्ये पूर्वी भ्रष्टाचार होता, आता तसा होऊ देत नाही. तीन दिवस अगोदरच बोलले, पण आता हा प्रकरण झाला. माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार या डायरेक्ट डायरेक्ट खोतकर इन्व्हॉल्व आहे, याच्यावर गुन्हे आपण दाखल का करत नाही आणि का केले नाही आणि याच्यावर कारवाई का करत नाही? म्हणजे एकीकडे लोकांना सांगायचं की आम्ही क्लीन चिट आहे आणि दुसरीकडं जे तुमचे आमदार भ्रष्टाचार करतात, तुमचे आमदार पैसे मागतात, त्याच्याबद्दल तुम्ही काही करत नाही, त्याच्यावर तुम्ही कारवाई केलं पाहिजे, नाहीतर आम्ही जनआंदोलन या माध्यमातून आम्ही करणार.
जालना शहरातील नूतन वसाहत भागातील डीपीला काल अचानक आग लागली. यामुळे डीपी आणि विद्युत तारा रस्त्यावर तुटून पडल्या होत्या.
काल दुपारच्या सुमारास नूतन वसाहत रोडवरील डीपीला अचानकपणे आग लागल्यामुळे पूर्णतः डीपी जळून खाक झाली. रस्त्याच्या बाजूला हा प्रकार घडल्यामुळे या ठिकाणी वाहतुकीची मोठी कोंडी दिसून आली. दुष्काळात तेरावा महिना म्हणतात तो यालाच. अजून पावसाळा सुरू व्हायचा आहे. थोडाफार पाऊस पडणार की शहरात विजेचा लपंडाव सुरू होतो. अशाच परिस्थितीत नूतन वसाहती येथे असलेल्या डीपीला अचानकपणे आग लागल्याने डीपी आणि विद्युत तार जळून खाक झाली. ही डीपी जळाल्याने परिसरातील विद्युत पुरवठा बराच वेळ खंडित झाला होता. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना जालना जिल्ह्यासह महाराष्ट्रात बंदी घाला अशी मागणी करत जालन्यातील रामनगर परिसरातील मराठा आणि ओबीसी बांधवांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले आहे. यावेळी जालन्यातील रामनगर आणि परिसरातील मराठा आणि ओबीसी बांधवांनी अंबड चौफुली ते पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढला होता. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे जालन्यात येऊन जाती जातीमध्ये वाद लावण्याचे काम करत असल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला आहे.
ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना जालना जिल्ह्यासह महाराष्ट्रात बंदी घालावी या मागणीसाठी जालन्यातील रामनगर आणि परिसरातील मराठा तसेच ओबीसी बांधवांनी एकत्र येत आज अंबड चौफुली ते पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढलाय. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे जालन्यात येऊन जाती जातींमध्ये वाद लावण्याचं काम करत असल्याचा आरोप देखील यावेळी आंदोलकांनी केलाय. काही दिवसांपूर्वी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी जालन्यात येऊन जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेतली होती. यावेळी त्यांनी रामनगर येथील जुन्या वादातून झालेल्या वादाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप निवेदनकर्त्यांनी केला. दरम्यान आज जालन्यातील रामनगर आणि परिसरातील मराठा बांधवांनी एकत्र येत अंबड चौफुली ते जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढून जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलंय.
अ, महाराज, आज अंबड चौक ते पायी तुम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे. नेमकी काय प्रकरण आहे आणि काय मागण्या केल्या पोलीस अधीक्षकांकडे?
रामनगर या ठिकाणी शेजूळ परिवार आणि यज्ञकर परिवार यांचा जो पारंपरिक जुना वाद आहे तो वाद काय आणि कशामुळे आम्हाला माहिती नाही, परंतु या दोन परिवाराचा वाद असताना आता मला असं वाटतं एक महिन्यापूर्वी या दोन परिवाराचा वाद झाला. त्यानंतर गुणरत्न सदावर्ते नावाचा मराठा द्रोही आणि महाराष्ट्र द्रोही वकील जालना दौऱ्यावर आला आणि या दोन घराण्याच्या दोन परिवाराच्या वादाचा त्या ठिकाणी रूपांतर त्यानं जातीवाद करण्यामध्ये लावला आणि जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या वादाचा फायदा घेऊन त्याने केला. या यज्ञकर परिवाराने त्याला आमंत्रित केलं होतं अशी माहिती मला मिळाली, परंतु त्यांनी बोलावल्याच्या नंतर सुद्धा एक वकील त्या ठिकाणी दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतोय. शेजूळ परिवार आणि यज्ञकरांचा वाद झाल्याच्या नंतर एक महिना त्या वादावर पडदा पडला आणि एक महिना झाल्याच्या नंतर तो व्यक्ती येतोय, जालन्यामध्ये येतोय आणि दोन परिवारावरती बोलत असताना संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटलावरती अत्यंत खालच्या पातळीची टीका करतो. मनोजदादा जरांगे पाटलांनी एकोणतीस ऑगस्टला पुन्हा एकदा मुंबईत जाऊन उपोषण करण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलं आणि त्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी सदावर्ते नावाचा त्या ठिकाणी त्या ठिकाणी जालन्यामध्ये येतो आणि मराठा ओबीसी वाद लावण्याचा प्रयत्न करतो. त्या सदावर्तेला जालना जिल्हाच नाही तर महाराष्ट्र बंदी घातली पाहिजे, कारण महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्मात तेढ लावण्यामध्ये सदावर्ते एक नंबरचा काम करतोय. आता या ठिकाणी जे आंदोलन जे काही एस पी साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही आलोय, इथं फक्त मराठ्यांची पोरं नाही तर ओबीसी एस सी सगळ्या जाती धर्माचे लोक या आंदोलनामध्ये मोर्चामध्ये आज सहभागी आहे.
जे मी विनोद म्हस्के बोलतोय रामनगर सर्कलमधून. शिवदादा शेजूळ हे असतील किंवा शेजूळ परिवार हे असतील, यांचा आम्हाला कुठल्याही प्रकारे त्रास नाही व काही अडचण नाही. शेजूळ परिवारालाही आमचा फुल सपोर्ट आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहे एस सी समाज.
परिवार शेजूळ परिवार शेजूळ शेजूळ हे त्याचा आमचा काही वादिवाद नाही, त्याच्यापासून आम्हाला त्रास नाही आणि त्यांना आम्हाला काही तकलीफ दिली नाही.
नाव सांगा. नाव सांगा ना.
उगू विनाकारण आम्ही त्याला काही कारण त्याच्या सा त्याच्या पाठीमागं आम्ही तयार आहे.
त्यांचा त्या आम्हाला पाठी.
मुस्लिम समाज.
जिल्हा पोलीस अधीक्षकांनी तुम्ही निवेदन दिलेलं आहे, अंबड चौक ते पायी मोर्चा काढला, काय मागण्या आहेत, काय निवेदनात काय
नाही, आमचं एकच म्हणणं आहे की बाबा म्हणजे रामनगरचा जो वाद आहे हा जो वाद वैयक्तिक आहे आणि जे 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 कोणी बाहेरून लोक येते हे फक्त शंभर टक्के वाद लावण्याचाच प्रयत्न आहे याचा आणि ह्यो जो समाजात तेढ निर्माण करण्याचा याचा प्रयत्न आहे.
नेमकी काय झालेलं आहे, काय वाद लावण्याचा प्रयत्न करतोय आणि कोण करतोय?
आणि हे जे समजा म्हणजे सदावर्ते आला, त्याच्यानंतर तो आपला काय ना हो आपला नवनाथ वाघमारे आला आणि हे दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. हे.
नेमकी काय घटना घडली होती आणि कशामुळे हा वाद निर्माण होण्याचा प्रयत्न होतो?
नाही, जो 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 वाद आहे रामनगरचा, हा जो वाद जुनाच आहे आणि हा जो वाद सगळ्या दुनियाला माहिती आहे. तो काही आजचा किंवा समजा कालचा वाद नाही, हा एक दोन म्हणजे वर्षापूर्वीचा वाद आहे आणि पुन्हा याला हे म्हणजे याचं स्वरूप देत आहे, म्हणजे कोणतं जातीवादीचं स्वरूप देण्याचा प्रयत्न आहे या बाहेरच्या लोक
एस पी कडे काय मागणी केली तुम्ही?
किंवा हे जे म्हणजे समजा जे कोणी बाहेरचे लोक येतात किंवा म्हणजे हे कोणी आले ते किंवा याच्यावर गुन्हा दाखल करतात.
छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आल्याने जालन्यात भुजबळ समर्थकांनी जल्लोष करून आनंद साजरा केलाय. फटाके फोडून आणि पेढे वाटून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय.
छगन भुजबळ यांचा पुन्हा एकदा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आल्याने जालन्यात भुजबळ समर्थकांनी जल्लोष केलाय. यावेळी फटाके फोडून आणि पेढे वाटून भुजबळ समर्थकांनी आपला आनंद व्यक्त केलाय. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी काल पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ घेतली. भुजबळ यांचा पुन्हा एकदा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आल्याने जालना शहरातील गांधी चमन येथे आज भुजबळ समर्थकांनी पेढे वाटून आणि फटाके फोडून आपला आनंद व्यक्त केला. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. यावेळी समता परिषदेचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक सत्संग मुंडे, रवींद्र खरात, मधुकर झरेकर, संतोष जमदाडे, नितीन इंगळे, ज्ञानेश्वर खरात, संतोष साबळे आदींसह अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
जल्लोष जल्लोष साजरा केला. महाराष्ट्रातील सहा महिने उशीर झालेल्या पण भारतातील जातनिहाय जनगणना झाल्यानंतर महाराष्ट्रातील आणि या देशातील तमाम ओबीसी आणि भटके विमुक्त बांधवांना ज्या क्षणाची अपेक्षा होती आणि वाट पाहत होते ते क्षण म्हणजे काल आमच्या ओबीसीचा भारतातील बुलंद आवाज नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचा मंत्रिमंडळात झालेला समावेश हा आम्हा सर्व महाराष्ट्रातील ओबीसी आणि भटके विमुक्त समाजाला आनंद देणार आहे. आणि त्याचबरोबर जातनिहाय जनगणना झाली त्याच्या दुसऱ्याच दिवशी हा निर्णय होईल अशी आम्हाला अपेक्षा होती, ती काल झाली याचाही आनंद आहे. आणि काही जालन्यातील भुजबळ साहेबाचा चोवीस तास धसका घेतलेल्या लोकांना आणि कोणाला जो मूळव्याध झालेला आहे भुजबळ साहेबाच्या नावाने त्यांना जाणीव करून द्यायला काल महाराष्ट्रात भुजबळ साहेबाचा <coughs> मंत्रिमंडळातील समावेश आम्ही आज या ठिकाणी फटाके फोडून, मिठाई वाटून आणि घोषणा देऊन त्यांचं स्वागत करत आहोत.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
देवगिरी इंग्लिश हायस्कूल जालना येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी नर्सरी ते इयत्ता दहावी पर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा दहावीचा शंभर टक्के निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील दहावीचा निकाल शंभर टक्के. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना. प्रवेशासाठी संपर्क शहाण्णव तेवीस पंच्याहत्तर एकसष्ट बत्तीस आणि नव्वद अठ्ठावीस चौऱ्याण्णव सदोतीस शून्य चार आणि त्र्याण्णव एकाहत्तर सव्वीस सतरा सत्याहत्तर.